पवित्र, मंगलमय, पावन अशा ह्या शुभ मुहूर्तावर, प्रातःसमय ब्रह्म मुहूर्तावर आपल्या दैनिक योग साधिका सौभाग्यवती अमिताताई आगे आजच्या या शिवरात्रीच्या मुहूर्तावरचा होम हवन यज्ञ या ठिकाणी संपन्न करतील. ओम नमः शिवाय. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीय मामृतात्. या महामंत्राचा जप करत करत आहुती प्रदान करतील आणि भस्त्रिका, कपालभातीही त्यांना करता येईल. करा, आपण हे करूया. रिलॅक्स. परत दीर्घ लंबा गहरा श्वास आतमध्ये घेऊन समोर झुकून मंडूकासन, कपाल. म्हणून हे जे ओम तत्व आहे ते अतिशय व्याप्त तत्व आहे. सर्वात प्रथमचा या ब्रह्मांडामध्ये निर्मितीचा निनाद आणि आवाज जर कोणता असेल तर ते ओम आहे, ओम. म्हणून नमः शिवाय हा ओम नमः शिवाय पंचाक्षरी जो मंत्र आहे तो इतका व्याप्त आहे.